नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे, पॉझिटिव्ह न्यूजतर्फे आज आपण दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य तसेच उत्तम असा राशीचा जो उपाय आहे, जो आज तुमचा दिवस उत्तम असा करू शकतो, तो प्रत्येक राशीचा उपाय राशीबरोबर बघूया. तर व्हिडिओची सुरुवात करताना प्रथम गणरायास वंदन करून, तसेच दत्त महाराजांना नमन करून, तसेच नक्षत्र पंचांग देवतांना नमन करून व्हिडिओची सुरुवात करूया. प्रथम बघूया दैनिक पंचांग. दैनिक पंचांग श्री शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी चालू असून उत्तरायण शिशिर ऋतू असून चालू असून पौष मास कृष्ण पक्ष असून आज तृतीया तृतीया ही तिथी आठ वाजून दोन मिनिटापर्यंत आहे. त्यानंतर चतुर्थीला चतुर्थी ही तिथी चालू होत असून ती तीस वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत आहे. आजचा वार मंगळवार असून आज इंग्रजी दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस आहे. तसेच आज बुधाचे आश्लेषा हे नक्षत्र असून आज प्रीती हा प्रीती योग आहे, तर दिवाकरण विष्टी आहे, तर रात्रकरण भव हे एकोणावीस वाजून बावीस मिनिटापर्यंत व त्यानंतर बाल हे करण तीस वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत रात्रुकरण हे आहे. चंद्र आज कर्क राशीमध्ये बारा वाजून अठरा मिनिटापर्यंत आहे, त्यानंतर तो सिंह या राशीत प्रवेश करीत आहे. तसेच आज दिनविशेष म्हणाल तर आज अंगारक योग आहे. आज अंगारकी चतुर्थी आज आजच्या दिवशी आहे. जे कोणी चतुर्थी ज्यांना आजपर्यंत केली नाही तर आजच्या दिवसापासून ते चतुर्थीचा व्रत हे धारण करू शकतात. अशी आजची अंगारकी चतुर्थी आहे. तर सुरू करूया आपण बारा राशींच्या भविष्याकडे. तर बारा राशींचं भविष्य म्हणाल तर कसं असणार आहे? धैर्य, कर्म, संयम, चंद्र नेमके आज प्रत्येकाच्या राशीला काय काय म्हणतोय? तर सुरुवात करूया मेष राशीपासून. तर मेष राशीसाठी आज कृती महत्वाची, शब्द नाही. तर कामात तुम्ही एक्सप्रेस व्हा. तर ते कसं? तर नोकरी आणि करिअरमध्ये अपूर्ण काम कर पूर्ण करण्याची आज तुम्हाला संधी प्राप्त होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही थोडी धडपड करा. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर जुन्या ग्राहकांशी जर तुम्ही काही संपर्क साधला तर तो तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. त्यातनं तुम्हाला व्यवसाय वाढीच्या काही संधी प्राप्त होणार आहे. आर्थिक स्थितीमध्ये तुम्हाला काही थकलेले पैसे असतील, कोणाकडे बाकी असतील तर ते पैसे नक्की मिळू शकतात. त्याचबरोबर रिलेशनशिपमध्ये विचार केला तर संयम ठेवला तर नातं सावरतं. तर थोडं संयमाने, थोडं शांततेने, थोडं प्रेमाने बोललात तर आज तुमचं रिलेशनशिप मॅच्युअर्ड वेला जाणार आहे. मित्र संदर्भ मैत्री संदर्भात विचार केला तर जुना मित्र पुन्हा संपर्कात येऊ शकतो आजच्या दिवशी, तर त्या दृष्टिकोनातूनही थोडासा विचार ठेवा. मानसिक स्थिती तुमच्या आज थोडी स्थिर अशी असणार आहे. आरोग्यामध्ये थोडीशी तुम्हाला अंगदुखी असणार, आज दिवसभर थोडी जास्त भटकंती होऊ शकते तुमची. आज तुम्हाला सल्ला एकच असणार आहे की जे काय आहे ते आज फक्त कामातून उत्तर द्या, जास्त बडबड न करता. तुमच्यासाठी एक रेमेडी म्हणाल तर एकच असेल की मंगळवारी मसुराची जी डाळ असते ती तुम्ही दान करायची आहे. जी गरीब लोक असतात त्यांना मसुराची डाळ मंगळवारी दान करायची असते. ॲक्शन ओव्हर रिॲक्शन या टाळायच्या असतात आणि करेज विथ डिसिप्लिन हे करायचं असतं. सो या पद्धतीने मेष राशीने आजचा दिवस व्यतीत करायचा आहे. पुढे जाऊया वृषभ राशीजवळ. वृषभ राशीचा विचार केला तर आज परंपरेची आठवण मनाला बळ देत बळ देणारी आहे. तर ती कशी बघूया. वरिष्ठांचे संबंध आज सुधारणारे आहेत. व्यवसायामध्ये घरगुती उद्योगाला चालना मिळणारा आजचा दिवस आहे. महिलांसाठी विशेष करून जे बचत गटाचे किंवा घरगुती उद्योग करतात, शिवणकाम किंवा काही पापड वगैरे तयार करण्याचे उद्योग करतात, त्यांच्यासाठी आज खूप छान असा दिवस आहे. आर्थिक स्थितीचा विचार केला तर स्थावर गोष्टीसाठी तुम्ही आज विचार करू शकता. काही लँड प्रॉपर्टी वगैरे, फ्लॅट वगैरे विकत घेण्याचा तुम्ही आज विचार करू शकता. नात्यांमध्ये आज थोडं तुमचं स्थैर्य निर्माण होऊ शकतं. मैत्रीमध्ये तुमचा विश्वास वृद्धिंगत होऊ शकतो. मित्रा मित्रांमध्ये चांगला एक बॉन्डिंग आज क्रिएट होऊ शकतं. मानसिक स्थिती आज थोडी तुमची समाधानकारक असणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला तुम्हाला थोडीशी आज मानदुखी होण्याचे थोडे चान्सेस आहेत, त्याकडे थोडं तुम्ही लक्ष द्या. तुम्हाला सल्ला एकच असणार आहे की जुनी मूल्य तुम्ही आज जपली पाहिजे. आणि तुम्हाला उपाय जर तुम्ही म्हणाल तर तुम्ही आज देवाला थोडेसे तांदूळ अर्पण करा. तर रूट गिव्ह स्ट्रेंथ, तर तुमचे मूळ तुम्हाला ताकद देतात, त्यामुळे मुळांकडे नेहमी लक्ष द्या. आणि फॅमिली प्रॉस्पेरिटी, तर आपले जे कुटुंब आहे त्याच्या प्रॉस्पेरिटीकडे पण तुम्ही लक्ष देणं आवश्यक आहे. पुढे बघूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीचा विचार केला तर आज ऐकणं जास्त फायदेशीर ठरणार आहे. तर ते कसं, तर नवीन जबाबदारी आज तुमच्याकडे येणार आहे. तर नवीन जबाबदारी आल्यानंतर निश्चित आहे की जबाबदारी येते म्हणल्यानंतर ती कशी येते, काय येते, त्याबद्दल माहिती घेणं, ऐकणं हे महत्वाचं त्यात असणार आहे. कोणतीही माहिती अपूर्ण ठेवू नका. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आर्थिक स्थितीमध्ये नियोजन तुम्हाला आवश्यक आहे. नियोजन करण्याच्या आधी ते नियोजन कसं करावे, कोणाकडनं तरी मार्गदर्शन घ्या, त्यासाठी सुद्धा ऐकणं महत्वाचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आज ऐकणं तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. प्रेमसंबंधांमध्ये आज शांत पण प्रेमळ असा संवाद होणं तुमच्यासाठी खूप फायदेशीर असणार आहे. त्याचबरोबर मैत्री, एखाद्या मित्राकडनं तुम्हाला उत्तम असा सल्ला प्राप्त होऊ शकतो. मानसिक स्थितीमध्ये तुम्ही थोडे विचार मग्न होऊ शकतात. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला डोळ्यांचा त्रास होऊ शकतो. सल्ला तुम्हाला एकच असेल की घाई करू नका. तुम्हाला उपाय म्हणून म्हणाल तर आज तुम्ही बुधाच्या मंत्राचा जप करू शकता, त्याने तुम्हाला जास्त फायदा होईल. तर लर्न बिफोर ऍक्ट आणि इंटेलेक्च्युअल ग्रोथ या दोन गोष्टीचा तुम्ही निश्चित विचार करा, त्याने तुम्हाला फायदा हा होणारच होणार आहे. आता आपण बघूया पुढे कर्क राशीकडे. तर कर्क राशीसाठी काय आहे, ती आज कुटुंब केंद्रस्थानी असणार आहे. तर ते कसं, तर घरगुती कारणांमुळे नोकरी व्यवसायाचा विचार केला तर घरगुती कारणांमुळे तुम्हाला थोडासा बदल करावा लागणार आहे. कदाचित तुम्हाला आज सुट्टी घ्यावी लागू शकते, कदाचित तुम्हाला आज वर्क फ्रॉम होम घ्यावं लागू शकतं. तर या गोष्टी तुम्हाला कराव्या लागू शकतात आजच्या दिवशी तरी. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर विश्वासावर तुम्हाला व्यवहार करावे लागू शकतात. काही आर्थिक विश्वास ठेवून काही उधार उसनवारीवर आज तुम्हाला व्यवहार करण्याची वेळ येऊ शकते. आर्थिक आर्थिक स्थितीचा विचार केला तर आज तुम्ही सुरक्षित आहात. प्रेमजीवनाचा विचार केला तर तुम्हाला भावनिक समज आज थोडीशी जाणवणार आहे की तुम्हाला कोणतरी त्या पद्धतीचं भावनिक समज तुम्हाला आज मिळणार आहे. मैत्रीचा विचार केला तर आज तुम्हाला थोडासा आधार असा मिळणार आहे. मानसिक स्थिती तुमची आज थोडीशी कोमल अशी असणार आहे. त्याचबरोबर आरोग्य आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला सल्ला हा एकच असणार आहे की काम पाणी जे आहे तो कमी पिऊ नका, पाण्याचं प्रमाण हे योग्य असं ठेवा दिवसभरात. तुम्हाला उपाय एका एकच असणार आहे की चंद्राला पाणी अर्पण करा रात्री, आणि इमोशनल ग्राउंडिंग आणि इनर सिक्युरिटी या दोन गोष्टींचा तुम्ही विचार केला तर तुमचा दिवस खूप छान जाईल आणि आयुष्य त्याहून सुंदर जाईल. तर सिंह राशीचा विचार केला तर आज मान सन्मान जपावा लागेल. तर तो कसा, तर नोकरी व्यवसायामध्ये अधिकार तुमचे वाढणार आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता त्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुम्हाला नवीन नवीन पदावर काही काम देतील, त्यावर त्या बरोबर तुम्हाला काही अधिकार प्राप्त होतील. तर आज तुमचे काही अधिकार वाढणार, तर अधिकार वाढले त्याबद्दल तुमच्या जबाबदाऱ्या देखील वाढणार आहेत. त्यामुळे व्यवसाय व्यवसायात देखील तुमचा काही मोठ्या व्यक्तींशी संपर्क होऊ शकतो. आर्थिक स्थितीमध्ये तुम्हाला प्रतिष्ठेसाठी तुम्हाला थोडाफार काही ना काही खर्च करावा लागू शकतो. प्रेमजीवनामध्ये तुम्हाला थोडी समजूत महत्वाची आहे, कारण तुमचा जो काही स्वभाव आहे थोडा ताठ स्वभाव आहे किंवा थोडा अहंकारी स्वभाव आहे, तर त्यामुळे थोडासा तुम्हाला त्रास होऊ शकतो तिथे, तर समजूत महत्वाची आहे. मैत्रीमध्ये नेतृत्वाची भूमिका महत्वाची आहे. मानसिक स्थिती तुमची आत्मविश्वासपूर्वक असणार आहे. तर आरोग्यामध्ये तुम्ही हृदयाची काळजी घेणं महत्वाचं आहे. सल्ला तुम्हाला एकच आहे की सन्मान आणि नम्रतेने घ्या. रेमेडी तुमच्यासाठी एकच आहे की सूर्याला तुम्ही अर्घ्य द्या. बाकी ग्रेस विथ पॉवर आणि पब्लिक रेकग्निशन या दोन गोष्टी तुम्हाला खूप चांगलं फळ देतील. तर कन्या राशीचा विचार केला तर आज शिस्त तुमची ओळख बनेल. तर ती कशी? नोकरी आणि व्यवसायाचा नोकरीचा विचार केला तर कौशल्याला आज तुमच्या दाद मिळणार आहे. जिथे तुम्ही काम करता तिथे तुमचं जे काही स्किल आहे त्या स्किलला तुम्हाला ॲप्रिसिएशन हे निश्चित मिळणार आहे. व्यवसायामध्ये लहान बदल तुम्हाला खूप मोठा फायदा करून देणार आहे. कधी कधी काय होतं की छोटीशी एखादी बदल असेल, जसे की हा माईक आहे माझ्यासमोर, मी हा खाली केला किंवा वर केला तर ह्याने सुद्धा खूप मेजर डिफरन्स होतो. तर तो बघणाऱ्याला, जो एडिटिंग करतो त्याला ते निश्चित समजेल. तर त्या दृष्टिकोनातून विचार केला तर आर्थिक स्थितीचा जर आपण विचार केला तर कन्या राशीला आज हिशोबात थोडीशी सुधारणा प्राप्त होऊ शकते. त्याचबरोबर प्रेम जीवनामध्ये त्यांचा समर्पण भाव वाढणार आहे आणि मैत्रीमध्ये त्यांना विश्वासू साथ अशी त्यांच्या मित्राकडनं निश्चित अशी मिळणार आहे. मानसिक स्थिती त्यांची शांत अशी असणार आहे. आरोग्यामध्ये त्यांचं जे पचनाची जी समस्या एवढे दिवस चालू होती ती आता सुधारणार आहे. तर त्या दृष्टिकोनातूनही त्यांना खूप आनंदाची शुभाशी वार्ता आहे की त्यांचं आरोग्य सुधारत चालणार आहे याच्यापुढे. सल्ला त्यांच्यासाठी एकच आहे की जे त्यांचे नियम आहे ते त्यांनी नियम पाळावेत. त्यांना उपाय एकच आहे की गणपतीला दुर्वा वाहाव्यात. डिसिप्लिन ब्रिंग्स पीस आणि स्किल मास्टरी या दोन गोष्टीवर त्यांनी निश्चित भर द्यावा.
तूळ राशीचा विचार केला तर आज समतोल राखणं आवश्यक आहे. तर ते कसं, तर नोकरी आणि व्यवसायाचा करिअरचा विचार केला तर दोन जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागतील. त्या दोन्ही सांभाळताना तुमची थोडी तारांबळ उडू शकते, तर त्या गोष्टीकडे थोडं तुम्ही लक्ष द्या. व्यवसाय दृष्टिकोनातून विचार केला तर सौंदर्य, कला या विषयात तुम्ही थोडा तुम्हाला काही लाभ मिळू होऊ शकतात, तर त्यामध्ये थोडं लक्ष घाला व्यवसाय दृष्टिकोनातून. तर लाभ देणारे हे दोन क्षेत्र आहेत. आर्थिक स्थितीचा विचार केला थोडे खर्च नियंत्रणात आणा. प्रेमजीवनाचा विचार केला तर संवादातून थोडासा तोडगा निघू शकतो. थोडे वादविवादाचे प्रसंग झाले असतील तर संवादातनं तोडगा निघणार आहे. मैत्रीमध्ये विचार केला तर सामंजस्याने चर्चा सामंजस्य चर्चा तुमच्या मित्र परिवारामध्ये आज निश्चित होणार आहे आणि छान असं काहीतरी त्यातनं आउटपुट तुम्हाला निश्चित प्राप्त होणार आहे. मानसिक स्थिती तुमची द्विधा मनस्थिती असू शकते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला पाठदुखीचा थोडासा त्रास होऊ शकतो. सल्ला तुम्हाला एकच असेल की स्वतःसाठी थोडासा वेळ ठेवा, कारण स्वतः स्वतःसाठी वेळ ठेवला तर एका सुंदर मनुष्याला म्हणजे स्वतःला तुम्ही भेटू शकता. दिवसात किंवा दिवसात किमान पंधरा मिनिटं किंवा पाच मिनिटं तरी तुम्ही स्वतःला वेळ दिला पाहिजे. कोणत्या राशीच्या व्यक्तीने असो स्वतःला दिवसात किमान पाच ते दहा मिनिटं तरी शांतपणे बसून वेळ दिला तर एका सुंदर व्यक्तीला तुम्ही निश्चित भेटाल. तुमच्यासाठी रेमेडी एकच असणार आहे तूळ राशीसाठी की सुगंधी धूप तुम्ही आज घरात लावा, त्याने तुम्हाला प्रसन्न असं वाटणार आहे. बॅलन्स फर्स्ट आणि हार्मोनियस लाईफ या दोन गोष्टींवर तुम्ही आज फोकस करा, तुमचा दिवस खूप छान जाणार आहे. वृश्चिक राशीसाठी आज मौनात शक्ती आहे, तर ती कशी, तर पडद्यामागे काम करा. व्यवसाय नोकरीमध्ये कोणतंही काम करताना बोबाटा करण्यापेक्षा पडद्याच्या पाठीमागे राहून तुम्ही जर काम केलं तर त्यात तुम्हाला यश जास्त प्राप्त होणार आहे. व्यवसायामध्ये तुम्ही ज्या आजपर्यंत जे धोरण ठेवलेलं आहे कामाचं, ते धोरण थोडंसं बदला आणि धोरण बदलून तुम्ही कामाला सुरुवात करा. आर्थिक स्थितीचा विचार केला तर ज्या जोखीम तुम्ही घेताय त्या जोखीम थोड्याशा टाळा. प्रेमजीवनामध्ये थोडासा तुम्हाला आज काही ट्विस्ट येऊ शकतात, तर त्या थोड्याशा तुम्ही टॅकल करा, हँडल करा. मैत्रीमध्ये तुम्हाला कमी पण खरी अशी मैत्री आज तुम्हाला समजून येणार आहे. एखादा उत्तम असा जुना मित्र तुमच्या समोर तुम्हाला आज गाठीभेटीला निश्चित येणार आहे. मानसिक स्थितीचा विचार केला तर आज अंतर्मुख करणारी स्थिती आज तुमच्या समोर येणार आहे. आरोग्याचा विचार केला तर रक्तदाबावर आज तुमचं लक्ष लक्ष ठेवा आणि सल्ला तुमच्यासाठी कसा असणार आहे की सर्व काही उघड करू नका, काही गोष्टी ह्या झाकून ठेवा, त्याने तुम्हाला जास्त फायदा होणार आहे. तुमच्यासाठी रेमेडी एकच आहे, शिवपूजन करा. आता शिवपूजन म्हणजे खूप काही अवघड नाही. महादेवाच्या मंदिरात जा, साधं एक पाणी, एक लोटा जल घ्या, दूध घ्या, साधं बेलपत्र घ्या, पांढरं फुल घ्या, काहीच नाही नाही तर आलं तो दोन हात तिसरं मस्तक घ्या, पण मनापासून नमस्कार करा. तो भोलेनाथ आहे, तुमचं सगळं काही ऍक्सेप्ट करतो. त्यामुळे पण मनापासून आणि मनाच्या तादात्म्याने त्याला आवाहन करा, तो तुम्हाला सर्व काही द्यायला तिथे बसला आहे.
तर तुमच्यासाठी सायलेंट पॉवर आणि डीप ट्रान्सफॉर्मेशन या दोन गोष्टीवर तुम्ही लक्ष द्या. तुमचा आजचा दिवस आणि येणारं वर्षही खूप छान आणि सुंदर जाईल. धनुराशीसाठी विचार केला तर आज श्रद्धा आणि प्रयत्न एकत्र करा, त्याने तुम्हाला फायदा होणार आहे. तर नोकरी आणि करिअरचा विचार केला तर आज तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. व्यवसाय दृष्टिकोनातून विचार केला तर शिक्षण आणि प्रवास या विषयातून तुम्हाला थोडासा लाभ होऊ शकतो. आर्थिक स्थितीचा विचार केला तर तुमची आर्थिक स्थिती स्थिर आणि त्यामध्ये वाढ होणारी असणार आहे. प्रेमजीवनामध्ये प्रामाणिक संवाद होऊ शकतो. तर मैत्रीमध्ये तुम्हाला काही प्रेरणादायी लोक मिळू शकतात किंवा प्रेरणादायी लोक भेटू शकतात. तर मानसिक स्थिती तुमच्या अतिशय उत्साही असणार आहे. आरोग्य तुमचं ठीक असं असणार आहे. तुम्हाला सल्ला एकच असणार आहे की दिशेवर लक्ष ठेवा. तुमच्यासाठी रेमेडी एकच असणार आहे की विष्णू सहस्त्रनामाचं आज तुम्ही वाचन करा. आज किंवा आजपासून वाचनास सुरुवात करा. तुम्हाला निश्चित आयुष्यभर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. फेथ इन ॲक्शन आणि पर्पजफुल ग्रोथ या दोन गोष्टींमुळे तुम्हाला निश्चित फायदा त्या गोष्टीचा होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपण बघूया मकर राशीचा. तर मकर राशीला काय म्हणणं आहे आजचा दिवस? तर आज कर्तव्य महत्वाचं आहे. तर ते कसं? तर आज वरिष्ठांकडून तुमच्याबद्दल अपेक्षा वाढणार आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही काम करतात त्या ठिकाणी तुमच्याबद्दलच्या काही अपेक्षा लोकांकडनं वाढणार आहेत. व्यवसायामध्ये दीर्घकालीन योजना तुम्हाला काही प्राप्त होणार आहे. आर्थिक स्थितीमध्ये तुम्ही थोडं सुरक्षित गुंतवणुकीकडे तुमचा कल असणार आहे. प्रेम जीवनामध्ये तुम्हाला थोडासा वेळ कमी मिळणार आहे, तर त्याकडे थोडंसं तुम्ही लक्ष बाजूला ठेवा. मैत्रीमध्ये तुम्हाला थोडंसं व्यावसायिक मित्रपरिवार आज भेटून काही ना काहीतरी व्यावसायिक चर्चा ग्रुपमध्ये तुमच्या निश्चित होणार आहे. मानसिक स्थिती तुमची गंभीर असणार आहे. आरोग्यामध्ये तुम्हाला थोडासा सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. सल्ला तुम्हाला एकच असणार आहे की स्वतःला थकवून घेऊ नका, थोडा आराम करा मधल्या वेळेत का होईना. तुमच्यासाठी रेमेडी एकच आहे की एक तर शनी मंत्र येत असेल तर शनी मंत्राचा जप करा किंवा शनी महाराजांचं दर्शन करा मंदिरात जाऊन. ड्युटी डिफाईन्स डेस्टिनी आणि अथॉरिटी अँड रिस्पेक्ट या गोष्टींचा जर तुम्ही विचार केला, या गोष्टींवर फोकस केला तर दिवस आणि हे येणारं वर्ष तुमचं सॉरी निश्चितच छान जाणार आहे. कुंभ राशीचा विचार केला तर आज समाजाशी जोड आज तुम्ही समाजाशी जोडले जाणार आहात. तर ते कसे? तर तुमचं समूह कार्य आज यशस्वी होणार आहे. जे तुमचं टीम वर्क आहे, ज्या टीममध्ये तुम्ही काम करतात, कंपनीमध्ये असाल, कुठे गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असाल किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असाल, तर तिथे तुम्ही जोडले जाणार आहात. व्यवसायामध्ये तुम्हाला कुठल्या ना कुठल्या नवीन नेटवर्क मिळणार आहे की त्या नेटवर्कशी कनेक्टेड होऊन तुम्ही तुमचा व्यवसाय इम्प्रूव्ह करू शकता किंवा काही ना काहीतरी तुम्हाला नवीन अपॉर्च्युनिटी मिळू शकते त्या ठिकाणी. आर्थिक स्थिती तुमच्या आज मध्यम असणार आहे. प्रेम जीवनामध्ये किंवा रिलेशनशिपमध्ये तुमचा गोडवा निर्माण होऊ शकतो. मैत्रीमध्ये आज तुमचे समान विचार होऊ शकतात. मानसिक स्थिती तुमच्या आज मनमोकळी असणार आहे. तुम्ही एकदम बिनधास्त असे असणार आहात. त्याचबरोबर आरोग्याचा विचार केला तर आज तुम्हाला थोडी झोपेची कमतरता जाणवू शकते. तुम्हाला सल्ला एकच असणार आहे की लोकांशी तुम्ही संवाद ठेवा, त्याने तुम्हाला फायदा होणार आहे. तुमच्यासाठी रेमेडी एकच असणार आहे की गरजू लोकांना तुम्ही कपडे दान करा. तुम्हाला कलेक्टिव्ह प्रोग्रेस आणि सोशल इम्पॅक्ट या दोन गोष्टींवर तुम्ही लक्ष ठेवा. तुमचा आजचा दिवसही सुंदर जाणार आणि येणारं वर्षही छान जाईल. मीन राशीचा विचार केला तर आज भक्ती मनाला दिशा देणारे दिशा देऊन जाणार आहे. तर ती कशी? तर आज सर्जनशीलतेला तुम्हाला वाव मिळणार आहे. कला आणि संगीत या दोन गोष्टी लाभदायक होणार आहेत. आर्थिक स्थितीवर तुम्हाला खर्चावर थोडंसं लक्ष ठेवावं लागणार आहे. अवास्तव खर्चावर टाळावं लागणार आहे. प्रेमजीवनामध्ये तुमची एकमेकांबद्दल, पार्टनरबद्दलची आत्मीयता वाढणार आहे. मैत्रीमध्ये भावनिक आधार मिळणार आहे. तर मानसिक स्थिती तुमची थोडीशी शांत अशी असणार आहे. आरोग्यामध्ये पाय दुखणे हे थोडंसं तुम्हाला जाणवू शकतं. सल्ला तुमच्यासाठी एकच असणार आहे की वास्तवाशी जोड ठेवा, अवास्तव गोष्टींजवळ जाऊ नका. त्याचबरोबर तुमच्यासाठी रेमेडी एकच असेल की देवाला तुपाचा दिवा तुम्ही लावा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. डिवोशन विथ डिसिप्लिन आणि स्पिरिच्युअल फुलफिलमेंट या दोन गोष्टींवर तुम्ही लक्ष ठेवा, तुम्हाला निश्चित त्याचा फायदा जाणवेल. तर हे आपण बघितलं बाराही राशींचं भविष्य. तर यानंतर आपण बघूया आजचे शुभमुहूर्त. तर शुभमुहूर्त आजचा पहिला आहे चरमुहूर्त, नऊ वाजून बावन्न मिनिटं ते अकरा वाजून बावन्न मिनिटं, अकरा वाजून बावन्न मिनिटं ते बारा वाजून तेहतीस मिनिटं, बारा वाजून तेहतीस मिनिटं ते तेरा वाजून त्रेपन्न मिनिटं, शुभमुहूर्त पंधरा वाजून चौदा मिनिटं ते सोळा वाजून चौतीस मिनिटं, राहू काळ दुपारी तीन ते साडेचार. तर आजचा शुभ अंक आहे एक, चार आणि सहा. आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि लाल. आजचा शुभरत्न आहे मोती आणि पवळा. पण कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठलाही रत्न धारण करू नका. कधी कधी तो रत्न आपल्याला लाभत नाही आणि मग नंतर त्याचा त्रासही होऊ शकतो. तर आज जन्माला आलेले बाळ हे अतिशय आकर्षक व्यक्तिमत्व असलेले, उत्तम कर्तृत्व व नेतृत्व गुण असलेलं, कदाचित राजकारणात चांगलं कार्यकर्तृत्व किंवा यश घेणार निर्माण करणारे असेल. तर हे झालं आपलं आजचं दैनिक राशी भविष्य, तसेच पंचांग व इतर आपण सगळे शुभ मुहूर्त वगैरे बघितले. त्याचबरोबर तुम्हाला इतरही काही समस्या असतील, जसे की संतती होत नाही, विवाह होत नाही किंवा विवाहांमध्ये काही समस्या आहे, काही मुला मुलं अभ्यास करत नाही किंवा कुठे परदेशात अभ्यासाला जायचे तिथे अडचणी येत आहेत, किंवा जॉब भेटत नाही, व्यवसायात अडचणी आहेत, किंवा वास्तू होत नाही, वास्तूमध्ये काही अडचणी आहेत, दिशा दिशांमध्ये काही तुम्हाला असं वाटतं की घर घेताना दिशा चुकल्या आहेत, तर त्याबद्दल बद्दल किंवा काही मोबाईल नवीन घ्यायचा आहे, न्यूमरोलॉजी किंवा नावांमध्ये काही बदल करायचे आहेत, तर अशाबद्दल न्यूमरोलॉजिकल पण काही असिस्टन्स हवा असेल, काही मार्गदर्शन हवं असेल, तर त्यासाठी आम्ही सशुल्क सेवा तुम्हाला निश्चित देतो. आमचा खाली दिलेला नंबर आहे, त्यावर तुम्ही आम्हाला निश्चित संपर्क साधू शकता. त्याचबरोबर ज्या चॅनलवर तुम्ही हे आमचा व्हिडिओ बघत आहात यूट्यूब चॅनलवर, तर ते चॅनल तुम्ही निश्चित सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.